Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, आजपासूनच खात्यावर जमा होणार फेब्रुवारीचा हप्ता. अर्थ खात्यातून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग. राज्यातील महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत बसण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली योजना मुख्यमंत्री ladki_bahin_yojana. याच योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता आता वेळेच्या आधीच मिळणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारीचा हप्ता आजपासून देण्यास सुरुवात होणार आहे. यासाठी वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान यावेळी जानेवारीच्या तुलनेमध्ये फेब्रुवारीत लाभार्थ्यांची संख्या घटण्याची शक्यता देखील वर्तविण्यात येत आहे. लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा सवाल उपस्थित केला जात होता, पण आता आजपासूनच लाडकी बहीण योजनेचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. डिसेंबर अखेर दोन कोटी सेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या. त्यातील पाच लाख महिला अपात्र झाल्यानंतर जानेवारी अखेर दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी महिला होत्या. मात्र अद्याप फेब्रुवारी अखेरची आकडेवारी आलेली नाही. मात्र त्यातही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी केलेल्या महिलांची संख्या नऊ लाख होणार आहे. यापूर्वी पाच लाख महिलांची नावं कमी करण्यात आली होती. आता नव्याने चार लाख महिलांची संख्या कमी होणार असल्याची माहिती आहे. त्यामुळं राज्य सरकारच्या नऊशे पंचेचाळीस कोटी रुपयांची बचत होणार असल्याची माहिती समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पाच लाख महिला आहेत. या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त पाचशे रुपये मिळणार, तर नमो शेतकरी योजनेतून एक हजार रुपये मिळणार आहेत. दिव्यांग विभागातून लाभ मिळणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं जाणार आहे. वाहन असलेल्या अडीच लाख महिला आहेत, त्यांनाही यातून वगळण्यात आलं आहे. सोबतच निकषात न बसणाऱ्या अनेक महिला आहेत, त्यांनीही पैसे परत करायला सुरुवात केली आहे.
एकंदरीतच काय तर आता लाडक्या बहिणींना एक गुड न्यूज आलेलीच आहे की आजपासून त्यांच्या खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारीचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. धन्यवाद.